नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत एक सुंदर असा लेख, आयुष्याची वजाबाकी. चला तर मग, आयुष्याची वजाबाकी. सहचारिणी असता सोबत तोपर्यंत तो राजा असतो. सहचारिणी असता सोबत तोपर्यंत तो राजा असतो. साथ सुटता तिची तो आयुष्यातून वजा होतो, तो आयुष्यातून वजा होतो. जीवनात प्रत्येक व्यक्तीची कदर करा, कारण ती पुन्हा मिळत नाही आणि आणि एकदा गेलेली व्यक्ती पुन्हा भेटत नाही. कधी कधी हा एखादा आजार हा औषधानं बरा होत नाही, तर कधी एखाद्या व्यक्तीने दिलेल्या शब्दाने मात्र तो बरा होतो. शब्दाला धार नाही तर आधार हवा. मित्रांनो, कायम टिकणारी गोष्ट ती एकच आणि ती म्हणजे माणुसकी, नम्रता आणि चारित्र्य. म्हणूनच म्हणूनच पैशापेक्षा जीवाभावाची माणसं, जीवलग माणसं जोडा आणि जपा. हीच खरी आपली संपत्ती आहे. ज्याला दुःखाची जाणीव असते ना ज्याला दुःखाची जाणीव असते ना त्याला सुखाची किंमत असते हो. आणि म्हणून आपण जे दिवस काढले आहे त्याची नेहमी जाणीव ठेवा. सुंदर चेहरा म्हातारा होता हो, बलाढ्य शरीरही एक दिवस गळून पडतं. पद पदसुद्धा एक दिवस निघून जातं, परंतु एक चांगला माणूस नेहमी चांगलाच राहतो बरं का. आणि तोही आपल्या माणसासाठी. आपल्या व्यथा तिथेच मांडा जिथे समाधान मिळेल. आपला माथा मात्र तिथेच टेका जिथे स्वाभिमान मिळेल. नाहीतर व्यथा आणि माता तोडवणारी लोक सर्राईत आहेत. स्वप्न अशी बघा, पंखांना बळ देईल. मैत्री अशी करा की जग आपलं होईल. अपयश असे स्वीकारा की विजेतासुद्धा भारावून जाईल. आणि आणि मित्रांनो, माणूस असं बना की तिथे माणुसकीसुद्धा नतमस्तक होईल. कधीही कोणालाही द्यायचं असेल ना तर तुमचा वेळ द्या, कारण कारण इतर वस्तू रागाच्या भरत भरात परत केल्या जातात बरं का. पण पण तुम्ही दिलेला चांगला वेळ कायमचा अप्रतिम अशा आठवणी देऊन जातो आणि ह्या फेकल्याही जात नाही आणि वायाही जात नाही.
पडत्या काळात दिलेली सोबत ही मोठमोठी घावसुद्धा सहन भरून जातात. आणि दुसऱ्यासाठी डोळ्यात पाणी आलं की समजावं आपल्यात अजून माणुसकी शिल्लक आहे. एक माणूस एक माणूस वीस पंचवीस लोकांना मारू शकत नाही, पण पण तोच माणूस दोन हात जोडून लाखो लोकांच्या हृदयावर राज्य मात्र करू शकतो. थकलेल्या शरीराला कुठेही झोप लागते हो, पण पण थकलेल्या मनाला मात्र कुठेच झोप लागत नाही. आणि म्हणूनच म्हणूनच शरीर थकलं ना तरी चालेल, परंतु मनाला कधीही थकू देऊ नका. कितीही कमावून ठेवलं तरी बाकी राहते ते शून्य. आणि संकटाच्या वेळी कामाला येते ते आपल्या कर्माने साठवलेलं पुण्य. माणूस मातीचा आहे की जातीचा आहे हे महत्त्वाचं नाहीच आहे. माणूस मातीचा आहे की जातीचा आहे हे महत्त्वाचं नाहीच आहे. मात्र मात्र तो अंधारात प्रकाश किती देतो हे महत्त्वाचं आहे. त्याचप्रमाणे मित्र गरीब आहे की श्रीमंत आहे हे महत्त्वाचं नाही, परंतु तुमच्या संकटात तुमच्या पाठी किती उभा राहतो हे मात्र महत्त्वाचं आहे. दुसऱ्याचे भलं करायचं कसल्याच पदाची व पैशाची गरज नसते. दुसऱ्याचं भलं करायला कोणत्याही पदाची व पैशाची गरज नसतेच, फक्त मनात चांगली भावना लागते. आयुष्यात काही सोडायचं असेल ना आयुष्यात काही सोडायचं असेल ना तर तुम्ही समोरच्याकडून अपेक्षा करणे सोडून द्या. आयुष्यात काही सोडायचेच असेल ना तर समोरच्याकडून अपेक्षा करणे सोडून द्या. कारण कारण अपेक्षाभंगामुळे आलेलं नैराश्य फार फार म्हणजे फार कठीण असतं. सदरचा लेख हा आपुलकीच्या आणि जीवाभावाच्या माणसांसाठी समर्पित. धन्यवाद. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंटद्वारे नक्की कळवा. तसेच व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.